हिंदी संदर्भातला जी आर रद्द केल्यानंतर आज mumbai मध्ये मनसे जल्लोष करणार. सकाळी साडेदहा वाजता senapati bapat पुतळ्याजवळ विजयी जल्लोष. पुढील भूमिकेसंदर्भात मनसेच्या नेत्यांची आज राज ठाकरेंनी बोलावली बैठक. हिंदी भाषा सक्तीविरुद्ध निर्णय मागे घेतल्यानंतर raj thackeray मनसे नेत्यांसोबत बैठक घेणार. सरकारने एकजुटीचा धसका घेतला, निर्णय कायमचा रद्द झाला असं आम्ही समजतो. मराठी माणसाची एकी, राज ठाकरेंकडून आनंद व्यक्त, राज ठाकरेंची एक पोस्ट. पाच जुलैला विजयी मोर्चा काढणार, उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद घेत घोषणा. माणसाच्या शक्तीपुढे सरकारची सक्ती, उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची सक्ती हरली. मराठी माणसं एकत्र येऊ नयेत म्हणून जी आर रद्द. सरकारचा हा डाव उधळून लावला, उद्धव ठाकरेंची जी आर प्रकरणी प्रतिक्रिया. आजपासून अठरा जुलैपर्यंत विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन. तीन आठवड्यांच्या पावसाळी अधिवेशनामध्ये जनसुरक्षा कायदा, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शक्तीपीठ महामार्ग, शेतकऱ्यांना मदत हे मुद्दे गाजण्याची शक्यता. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी एकनाथ शिंदेंकडून पक्षातील सर्व आमदार मंत्री यांच्यासोबत राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक. या बैठकीमध्ये शिंदे यांना पक्षातील सर्व निर्णयांवरती अंतिम निर्णय घेण्याबाबत तसंच पक्षाचे मुख्य नेते म्हणून त्यांची निवड केली जाणार. भाजप प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण आज दुपारी दोन वाजता उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित असतील. उत्तर महाराष्ट्रातले दोन माजी आमदार उद्या भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. कुणाल पाटील धुळ्यातील काँग्रेसचे माजी आमदार आणि अपूर्व हिरे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे माजी आमदार. महिला आयोगाच्या सतरा रिकाम्या पदांवरती नियुक्ती. एबीपी माझाने बातमी दाखवल्यानंतर अखेर राज्य सरकारला जाग आली. कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीनंतर आता आयोगावरती सदस्यांची नियुक्ती कधी होणार याची याकडेही लक्ष. गर्दीचा फायदा घेऊन माथनकरनं शिवसेनेचा दुपट्टा गळ्यात घातला असावा. सराईत गुंड युवराज माथनकरच्या पक्षप्रवेशावरती शिवसेनेचे नागपूर जिल्हाप्रमुख सूरज गोजे यांचं स्पष्टीकरण. माध्यमांनी बातम्या दाखवल्यावरती माथनकरच्या प्रवेशाची बातमी कळली. सराईत गुंड युवराज माथनकरच्या पक्षप्रवेशावरती शिवसेनेचं अजीब स्पष्टीकरण. पक्षप्रवेश घेणाऱ्यांच्या यादीत माथनकरचं नाव नव्हतं, नागपूर जिल्हाप्रमुखांचं वक्तव्य. विरोधी पक्षांनी पाठवलेल्या पत्रावरती भास्कर जाधवांची सही नाही. फडणवीसांचा फडणवीसांच्या आवर्जून उल्लेखाचा अर्थ काय असा सवाल उपस्थित. भास्कर जाधव विरोधकांच्या पत्रकार परिषदेत परिषदेतही नव्हते. जाधवांच्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर फडणवीसांकडून खास उल्लेख. छत्रपती संभाजीनगरमध्ये उसाच्या थकीत बिलाची मागणी केल्यामुळे ठाकरे सेनेच्या उपनेत्याने मारहाण केल्याचा शेतकऱ्याचा आरोप. मारहाण करतानाचा व्हिडिओही व्हायरल. सचिन घायाळ यांच्यासह चौघांविरोधात गुन्हा. बीडमधल्या अल्पवयीन मुलीच्या लैंगिक छळाप्रकरणी धनंजय मुंडेंचा थेट आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावरती निशाणा. संबंधित प्रकरणातला आरोपी हा संदीप क्षीरसागर यांचा राईट हँड, त्याला अटक नाही झाली तर तो सरेंडर झाला, धनंजय मुंडेंचा दावा.
ज्या दिवशी क्लासेसच्या शिक्षकावरती गुन्हा दाखल झाला त्या दिवशी आरोपी अकरा वाजता आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत होता. धनंजय मुंडेंचा गंभीर आरोप. मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन या प्रकरणामध्ये एसआयटी चौकशीची मागणी करणार, मुंडेंची प्रतिक्रिया. खासदार संदीपान भुमरे आणि त्याच्या चालकाला हैदराबादमधील जमिनीच्या मूळ मालकाची आज चौकशी. पोलिसांनी दोघांनाही चौकशीसाठी बोलावल्याची माहिती. गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अठरा संचालक पदासाठीची निवडणूक प्रक्रिया पार, आज निकाल. प्रफुल्ल पटेल यांनीही बजावला मतदानाचा हक्क. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवरती महायुतीचा दणदणीत विजय. अठरापैकी सोळा जागांवरती महायुतीचा विजय. कार्यकर्त्यांनी विजयानंतर गुलाल उधळत फटाके फोडून ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक काढली. महसूल विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदी कार्यरत असलेले ज्येष्ठ सनदी अधिकारी राजेश कुमार मीना यांची राज्याचे नवे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती, आज स्वीकारणार पदभार. गोंदिया विमानतळावरनं रोज उड्डाण भरणारी गोंदिया हैदराबाद विमानसेवा आता आठवड्यातनं तीनच दिवस, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या तीन दिवशी विमानसेवा सुरू राहील. रिझर्वेशन चार्ट आता रेल्वे सुटण्याच्या आठ तास आधी तयार होणार आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचा निर्णय. प्रवाशांना ट्रेन सुटण्याच्या आठ तास आधी तिकीट कन्फर्म झालंय की नाही याची माहिती मिळणार. mumbai सह ठाणे आणि पालघर भागामध्ये आज हलक्या सरींची शक्यता, तर कोकण, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली आणि नांदेडमध्ये मुसळधार पडण्याचा इशारा. विदर्भ, मध्य महाराष्ट्रामध्ये कोकणाचा तसंच कोकणाला सुद्धा पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. उरलेल्या महाराष्ट्रामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. गोंदिया जिल्ह्यामध्ये तीन दिवसापासून पावसाची संततधार सुरूच. वातावरणामध्ये गारवा निर्माण झालाय, तर पावसामुळे शेतीच्या कामांनाही गती मिळाली आहे. जून महिन्यातच कोकणातले सर्व धबधबे ओसंडून वाहत आहेत. रत्नागिरी गुहागर मार्गावरच्या धबधब्यावरती पर्यटकांची मोठी गर्दी होतीये. रत्नागिरीतल्या लांजा तालुक्यातल्या सवतकडा धबधब्यावरती पर्यटकांनी गर्दी केली आणि उंचावरनं फेसाळत कोसळणारा धबधबा अनेकांच्या पसंतीचा स्पॉट बनलाय. पावसामुळे सातपुड्यातले अनेक लहान मोठे धबधबे प्रवाहित झालेत. नंदुरबारच्या वाल्हेरी धबधब्याजवळ पर्यटकांची गर्दी आहे. नंदुरबारमध्ये पावसामुळे तापी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. तापी नदीच्या पाणीपात्रामध्ये वाढ झाल्यामुळे प्रकाशा बॅरेजमधनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बदलत्या हवामानामुळे व्हायरल तापाच्या रुग्णात वाढ आहे. अंगदुखी, कणकण, थंडी भरून ताप येणं इत्यादी लक्षणं जाणवत असल्यामुळे आणि जाणवत असल्यास तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा असं प्रशासनाचं आवाहन आहे.
धाराशिवच्या कळंब तालुक्यातल्या बोर्डा गावामध्ये पावसामुळे फ्लॉवरचं पीक वाया गेलंय. शेतकऱ्यांनी पिकावरती ट्रॅक्टर फिरवलं. पावसाने उत्पादन खर्च वाढला, मात्र उत्पादन हाती आलं नसल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. नागपूरच्या हिंसाचार प्रकरणातील कथित सूत्रधार फहीम खानच्या जामिनावरती आज सुनावणी होणार आहे. आज फहीम खानच्या जामिनावरती अंतिम निर्णय अपेक्षित आहे. फहीम खानवरती व्हॉट्सअपद्वारे व्हिडिओ पाठवत दंगल भडकवल्याचा आरोप आहे. बीडच्या शाहूनगरमधल्या गजानन कॉलनीत तीस ते चाळीस जणांच्या टोळक्याकडनं एका कुटुंबाला मारहाण. तरुणांमुळे झालेल्या वादामुळे कुटुंबाला मारहाण, घरातील साहित्याची तोडफोड. संगीता महाराज पवारांची हत्या झालेल्या चिंचवड गावामध्ये चोरी. याआधी मोहटादेवी मंदिराच्या दोन तिजोरी चोरट्याने पळवल्या होत्या. काल घरही फोडण्यात आले. लातूरमध्ये चार वर्षाच्या मुलीने चॉकलेट मागितलं म्हणून अन्नदात्याने माफ करा जन्मदात्याने जीव घेतला. आरोपीला तात्काळ अटक करून पुढचा तपास सुरू आहे. धाराशिवमधल्या तांदळवाडीतील पवनचक्की विरोधात उपोषणाला बसलेल्या सहा शेतकऱ्यांची प्रकृती खालावली. उपचारासाठी वाशी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं. कुडाळच्या माणगाव खोऱ्यातील गोटोस गावातल्या पाच जणांना विषबाधा. विषारी आळंबी खाल्ल्यामुळे एकाच कुटुंबातील पाच जणांना विषबाधा. सगळ्यांवरती उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार. वाशिमच्या शिरपूर मार्गावरती दुचाकीची उभ्या ट्रकला धडक. अपघातामध्ये एकाचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी. जालन्यामध्ये एकाचे अपहरण करून हत्या. बुलढाणा जिल्ह्यातील तढे गावामध्ये मृतदेह आढळला. वाळूच्या वादातून वादातून हत्या झाल्याचा संशय. फरार आरोपींचा शोध सुरू आहे. जयकुमार गोरे आज तुकोबा आणि ज्ञानोबांच्या पालखीचं सोलापुरात स्वागत करणार. याआधी अनेक वर्ष पालखीच्या दर्शनासाठी गर्दीत धडपडत होतो. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जागवल्या आठवणी. पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी पालखी तळ सजले. वाखरी पालखी तळावरती शेकडो वृक्षांना आकर्षक विद्युत रोषणाई. आई एकविरा गडावरती दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी ड्रेस कोड लागू. सात जुलैपासून नव्या ड्रेस कोड नियमांची अंमलबजावणी करावी लागेल. आता घरबसल्या करता येणार सोमनाथ महादेवाची बिल्वपूजा. पंचवीस रुपयामध्ये ही सेवा पुन्हा सुरू. सोमनाथ ट्रस्टचा निर्णय. घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने ट्रस्टच्या संकेतस्थळावरनं ही पूजा नोंदवू शकता. बीडच्या आष्टी तालुक्यातल्या चिखली गावाला अकरा विद्युत रोहित्र उपलब्ध. ग्रामस्थांकडून आनंदोत्सव साजरा. हलगी वाजवत मिरवणूक काढली. एकोणीसशे त्र्याण्णवच्या साखळी बॉम्बस्फोटातील साक्षीदारांनी पुरवण्यात येणाऱ्या सुरक्षेवरती विशेष न्यायालयाकडून नाराजी व्यक्त. खटल्याच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये साक्षीदारांची सुरक्षा महत्वाची असून या साक्षीदारांना चोवीस तास संरक्षण द्या, न्यायालयाचे आदेश.
ओडिशातल्या पुरीमध्ये रथयात्रेदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणामध्ये जिल्हा दंडाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांची बदली तर उपायुक्त निलंबित. मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पंचवीस लाखांच्या मदतीची घोषणा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज आणि उद्या अशा दोन दिवसीय उत्तर प्रदेश दौऱ्यावरती. बरेली इथल्या भारतीय पशुवैद्यकीय संशोधन संस्थेच्या दीक्षांत समारंभाला तसंच गोरखपूर इथल्या ए I I am एसच्या पहिल्या दीक्षांत समारंभाला सुद्धा उपस्थित राहणार. उत्तराखंड झारखंडला आज हवामान विभागाचा रेड अलर्ट. हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा, दिल्ली, युपी, बिहार, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि ओदिशाला पावसाचा ऑरेंज अलर्ट. कैलास मानसरोवर यात्रेला आजपासून सुरुवात होणार. उत्तराखंडमधल्या धारचुला पिथौरागड इथून सुरू होऊन यात्रा लिपुलेख खिंडी मार्गे तिबेटमधल्या कैलास मानसरोवर इथे जाणार. पर्यायी मार्गांमध्ये सिक्कीममधील नाथुला खिंडीचाही समावेश आहे. हिमाचलच्या मंडीमध्ये आज शैक्षणिक संस्था बंद राहणार. मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे जिल्हा दंडाधिकाऱ्यांचे आदेश आहेत.